जिजामाता शिक्षण प्रसारक मंडळ शिराळ संचलित संजय मामा शिंदे माध्यमिक विद्यालय कुर्डूवाडी येथे मकर संक्रांतीनिमित्त प्रशालेतील पालक, माता भगिनी यांचा हळदी कुंकू समारंभ मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी अध्यक्षस्थानी संस्थेच्या अध्यक्षा सौ वंदना नंदकुमार टोनपे ह्या उपस्थित होत्या. त्यांच्या शुभ हस्ते राजमाता जिजाऊ यांच्या प्रतिमेचं पूजन व दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. याप्रसंगी संजय मामा शिंदे विद्यालय भोगेवाडीच्या मुख्याध्यापिका श्रीमती प्रियंका सावंत, संस्थेच्या विश्वस्त सौ कल्पनाताई अनभुले तसेच पालक, माता भगिनी यांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली होती. त्यांचा सन्मान प्रशालेच्या वतीने करण्यात आला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रशालेच्या मुख्याध्यापिका श्रीमती रुक्मिणी वाघमोडे, श्रीमती ज्योती खरात, श्रीमती रुक्मिणी गायकवाड, श्रीमती वैशाली वाडेकर, श्रीमती साधना माळी, प्रशालेतील सर्व शिक्षक बंधू भगिनी यांनी परिश्रम घेतले. याबद्दल संस्थेचे संस्थापक अध्यक्ष नंदकुमार टोनपे सर, सचिव रोहन टोनपे सर, कोषाध्यक्ष डॉक्टर रोहित टोनपे यांनी कौतुक केले. या कार्यक्रमाचे सर्व स्तरातून कौतुक व अभिनंदन होत आहे.